हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shri swami samarth. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे, तर बघा उद्या आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा दिव्यांचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचा ओघ वाढेल, लक्ष्मी स्थिर स्वरूपामध्ये राहील किंवा आपल्या घरामध्ये जी काही इडापीडा आहे ती दूर होऊन सुख समृद्धी आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. असा हा अतिशय प्रभावशाली, अतिशय साधा आणि सोपा दिव्यांचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा उद्या आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण असे काही खास उपाय केले किंवा सेवा केल्या तर त्या अतिशय खूप फलदायी ठरतात. तर बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी, अडथळे हे येत असतात आणि ते काही केल्या संपत नसतात. तर जसं की एक संकट संपलं तर दुसरं संकट हे आपल्यासाठी तयारच असतं. तर अशा वेळी आपण नेमकं काय करावं आणि काय नाही तर हेच आपल्याला सुचत नाही. आपण या संकटाने किंवा दुःखाने खूप हताश होऊन जातो आणि काय करावं आणि काय नाही नेमकं हेच आपल्याला सुचत नाही. किंवा आपल्या घरामध्ये नेमकं मूल आजारी पडतं आणि काही वेळा खूप कष्ट मेहनत करूनही मुलांची प्रगती म्हणावी तशी होत नाही. जसं की अभ्यासामध्ये किंवा नोकरीमध्ये किंवा विवाहामध्ये अडचणी येतात. त्याचबरोबर खूप काबाड कष्ट करूनही घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होऊन जातो. तर अशा वेळी खूप काही समस्या आपल्याला आयुष्यामध्ये येत असतात. तर या सर्व आर्थिक समस्यांसाठी किंवा अडचणींसाठी या दूर होण्यासाठी आपण हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी असा असा काही प्रभावशाली उपाय करायचा आहे. हे जर उपाय आपण केले तर आपल्या आयुष्यामध्ये सर्व संकटाचा नाश होऊन नक्कीच सुखाची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये अखंड वास करत राहील. तर गुरुपौर्णिमा हा दिवस अतिशय खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला देवांची नित्यपूजा करून घ्यायची आहे आणि शक्यतो या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे कपडे घालण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि तुम्ही ज्या कोणत्या देवांना गुरु मानत असाल त्या देवांची गुरूंची आपण पूजा सेवा या दिवशी अवश्य करायची आहे. तसं तर सर्वात पहिला गुरु ही आपली आई आणि बाबाच असते, त्यामुळे या दिवशी सर्वात अगोदर आपण आपल्या आई बाबांचं दर्शन घ्यायचं आहे, कारण सर्व पुण्य हे आपल्या आई बाबांची सेवा केल्यामुळेच आपल्याला कितीतरी जास्त पटीने त्याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होतं. आणि दुसरा गुरु म्हणजे आपण ज्या देवांना मनापासून मानतो ते, जसं की आपले स्वामी महाराज असो किंवा साईबाबा असो, गजानन महाराज असो किंवा आपले दत्तगुरु असो, यांची देखील सेवा आपल्याला मनापासून करायची आहे. आपण स्वामींना याविषयीची किंवा आपले शिक्षक असो, हे आपले गुरु असतातच. तर बघा, या दिवशी पंचामृताने किंवा हळदीच्या पाण्याने तसेच चंदन गुलाबजल मिक्स करून या पाण्याने स्वामींना अभिषेक करायचा आहे. स्वामींची अगदी पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि स्वामींच्या आवडीचा नैवेद्य आपल्याला या दिवशी घरामध्ये बनवायचा आहे. जसं की पुरणपे पुरणपोळी, बेसनाचे लाडू, श्रीखंड पुरी भजी, घेवड्याची भाजी हा नैवेद्य स्वामींना खूप आवडतो. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी चरित्राचं एक तरी पारायण आपल्याला आवर्जून करायचं आहे आणि करावं. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री सुक्त म्हणावं, महालक्ष्मी अष्टकम म्हणावं, कुंजिका स्तोत्र पठण करावं, त्याचबरोबर कुलदेवीला कुंकुमार्चन करावं. ही सर्व सेवा झाल्यावरती नंतर हा दिव्यांचा प्रभावशाली उपाय आवर्जून करून बघायचा आहे. एकदा बघाच तुम्ही, तुम्हाला काय अनुभव येतो तो. तर हा उपाय फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशीच आपल्याला करायचा आहे, त्यामुळे कृपया ही संधी सोडू नका. आणि उपाय अगदी साधा सोपा आहे, पण याची परिणाम मात्र खूप मोठे आहे. जसं म्हणतात ना की बडा छोटे पाकिट में बडा धमाका, तशी यांची गोष्ट आहे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा या याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, आता कोणत्याही शुभ कार्यामध्ये किंवा कोणत्याही शुभ कामामध्ये सर्वात जास्त महत्त्व असतं ते म्हणजे दिव्याला. कारण कोणतीही सेवा, पूजा, उपासना तसेच शुभ काम असो किंवा शुभ कार्य असो, तर आपण कोणतीही सेवा किंवा पूजन करायचं असेल तर सर्वात अगोदर पूजेचं ताट तयार करून दिवा प्रज्वलित करून घेतो, कारण की दिवा आपल्या आयुष्यातील अंधार दूर करून एक प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये निर्माण करत असतो. त्यामुळे दिवा लावण्याला खूप सारं महत्त्व आहे. त्याचबरोबर जसं की तिमिरातून तेजाकडे जाणे हे एक दीप प्रज्वलित करण्याचेच महत्त्व मानले जाते आणि दिवा हे तेजाचे, ज्ञानाचे तसेच प्रकाशाचे देखील प्रतीक मानले जाते. दिवा हा एक सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक असून तो आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, अंधार दूर करत असतो. त्यामुळे असंही म्हटलं जातं की दिवा जळो विघ्न टळो अशी देखील म्हण आहे बघा. त्यामुळे घरामध्ये दिवा लावणे हे खूप शुभ मानलं जात असतं. शास्त्रातही सांगण्यात आलेलं आहे. तर यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे आपल्याला दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. तर आता दिवे तुम्ही कणकेचे किंवा पुरणाचे बनवू शकता. आता ज्यांना शक्य नसेल त्यांनी अगदी पंतीमध्ये लावले तरीही चालेल, पण शक्यतो कणकेचेच. कणकेचे का कसं करायचं, थोडा गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि याचा एक घट्ट गोळा बनवून त्याचे आपल्याला नऊ किंवा अकरा दिवे तयार करून घ्यायचे आहे. शक्यतो अकरा बनवा आणि पुरणाचेच बनवा, होईल तेवढं, काही जास्त फार वेळ लागत नाही. पुरणाच्या दिव्यामध्ये तुम्ही एकदा हा उपाय करून बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपल्या स्वामींसाठी. तर तुम्हाला पुरण करून घ्यायचं आहे. पुरणाचे दिवे तुम्ही आता असेही बनवू शकता किंवा ते पुरण तुम्ही एका प्लेटमध्ये असं थापून घ्यायचं आणि त्याला गोल गोल छिद्र म्हणजे असे छिद्र करायचे बोटाने आणि त्यामध्ये तुम्ही फुलवात लावू शकता किंवा लांब वात जर तुम्हाला शक्य होत असेल तर लांब वात टाका. आणि कणकेचे दिवे लावणार असाल तर त्यामध्ये लांबच वाती टाकायच्या आहेत तुम्हाला, कारण हे पुरणाचे दिवे आपण लावू तर याचा तुम्हाला जास्त करून लाभ दिसेल. तर दिवे आपण दिवे तयार करून घ्यायचे आहे आणि त्या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये दोन वातीची एक वात टाकायची आहे. प्रत्येक दिव्यामध्ये एक फूल असलेली लवंग आणि एक एक तांदूळाचा दाणा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि हे दिवे देवासमोर एका पाटावरती खा पाटावरती एखादा नवीन कोरा कपडा टाकायचा आहे. त्यावरती आपल्याला थोडंसं तांदळाचं आसन देऊन तांद त्यावर हळदी कुंकू टाकायचं. त्यावरती हे ताट आपल्याला दिव्यांचं ताट किंवा प्लेट ठेवा ठेवायचे आहे देवासमोर आणि नंतर हे दिवे लावून घ्यायचे आहे आणि हात जोडून देवाला आपल्या मनातील इच्छा सांगायची आहे. जसा हा दिव्यांचा प्रकाश आहे तसा माझ्या आयुष्यामध्येही प्रकाश येऊ द्या, माझी उत्तरोत्तर प्रगती होऊ द्या किंवा तुमची जी कोणती इच्छा असेल ती तुम्हाला मागायची आहे, सांगायची आहे. त्यानंतर कापूर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे आणि ओम भगवते वासुदेवाय नमः आणि आपल्या स्वामी महाराजांचा किंवा तुम्ही ज्या देवांना गुरु मानता त्या देवांचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर स्वामींना कळकळीने प्रार्थना करावी, नमस्कार करावा. आता या कणकेचा किंवा पुरण्याच्या दिव्याचं काय करायचं आहे, तर दिवे शांत झाल्यावरती किंवा तुम्हाला जर जवळपास कुठे गाय मिळत असेल तर त्यामधील ज्या वाती आहेत विझलेल्या त्या वाती आणि लवंग काढून घ्यायच्या आहे, एका प्लेटमध्ये पंतीमध्ये टाकायचे आहे सर्व आणि त्याला काप थोडासा कापूर लावून त्या घरामध्येच प्रज्वलित करायचे आहे, इकडे तिकडे कुठेही फेकायच्या नाही. किंवा तुम्ही आता जवळपास कुठे झाड असेल तर त्या झाडाखालीही तुम्ही त्या लवंग आणि वाती दाबून टाकू शकता. कणकेचे दिवे आहेत तर ते दिवे, पुरणाचे दिवे तुम्ही गाईला शांत झाल्यावरती किंवा दुसऱ्या दिवशी ही गाईला लावून द्यावे, म्हणजे खाऊ घालायचे आहे. अशा पद्धतीने हा दिव्यांचा साधा सोपा उपाय करून बघा. स्वामी तुमच्या आयुष्यातील दुःख संकटे अंधार नक्कीच दूर करतील अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ इथेच थांबवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला shri swami samarth.